जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज. उल्हासनगर कॅम्प 5 आकाश कॉलनी येथील रतन शेलार यांच्यावर काल तरुणांनी जीवघेणा हल्ला केला असून त्यांच्या ऑफिसची तोडफोड केली आहे. यामध्ये रतन शेलार हे गंभीर जखमी झाले असून त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तसेच या मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. रतन शेलार हे वसार गावात राहत असून त्यांचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. त्यांचे काही फार्म हाऊस आहेत, ते भाड्यानं देतात. आज संध्याकाळी 6:45च्या सुमारास शेलार त्यांच्या ऑफिसला आले असता त्यांच्यावर रोहित आणि जयेश भांबरे या दोघांनी आपल्या साथीदारासह रतन शेलार यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. तसेच त्यांच्या ऑफिसच्या बाजूला असलेल्या चायनीज दुकानात असलेल्या त्याच्या भावाला देखील मारहाण केली आहे. यावेळी त्यांच्या ऑफिसची देखील तोडफोड करण्यात आली. ही संपूर्ण घटना तिथं असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दरम्यान जखमी रतन शेलार यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
लक्ष्मण शेलार माझं नाव आहे. वसार गावात राहणार आहे. व्यवसाय माझा कन्स्ट्रक्शन वगैरे आहे आणि फार्म हाऊस वगैरे भाड्याने वगैरे जातात आपले. त्यानिमित्त मला रात्री बेरात्री अपडाऊन पण करावा लागतो. पण हे प्रकार जे आज जे घडलं म्हणजे एकदम म्हणजे दुःखात सारखं झालं, कारण मी फॅमिलीमध्ये एकटा कमवणार आहे. माझी मुलं लहान आहेत आणि प्लस म्हणजे याही मला 10-12 लोकांनी म्हणजे रोबडीच्या हिशोबाने आणि मर्डरच्या हिशोबाने माझ्यावर हल्ला झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, माझ्या हातावर वार वगैरे झालेले आहेत. ते माझ्या डोक्यावर वार होते, मी ते हातावर घेतले आणि माझ्या ऑफिसची पूर्ण सत्यानाश केलेले आहे. कारण ऑफिसमध्ये रोबडीच्या हिशोबाने जात असताना मी त्यांना जाऊन नाही दिलं. मी ते जीवाचा धोका, जीव धोक्यात टाकू शकलो, पण मी ते त्यांची सक्सेस न होऊन दिलं. आणि राहिला प्रश्न म्हणजे माझ्या आयुष्याचं, म्हणजे मला वेपन मी या अर्ज दिलेला आहे एक वर्ष आधी. ते अंबुरे मॅडम म्हणून आहेत, त्याही माझा रिजेक्ट केलेला आहे. आणि याच्या आधी मी दोन जणांना विटनेस देखील आहे मर्डरच्या हिशोबाने. तर मला संरक्षणसाठी मला वेपन नाही, तर माझी एकच विनंती आहे की मला संरक्षणसाठी मला एक गार्ड वगैरे तरी आहे, सरकारांनी द्यायला पाहिजे.
त्याच्या अगोदर कशा प्रकारची हल्ला झाला?
हल्ला वगैरे म्हणजे काही कोशिश तर केली असेल, पण मी एकदा कोशिश केली होती, पण तेव्हा मी ऑफिसमध्ये नव्हतो. फक्त ऑफिस ऑफिस आपलं आकाश कॉलनीत आहे.
ऑफिस कशाने हल्ला केला?
हे आता हल्ला म्हणजे ऍक्च्युली ते मटन तोडाचा जो सुरा असतो ना, ते दोघा तिघांच्या हातात होते शायद. पण मला ते रायटिंग मध्ये समजलं नाही. पण रोहितने आणि जयेश भांबरेनी माझ्यावर हे केलं आणि त्यानंतर माझं हॉटेल आहे चायनीजचा, भाऊ चालवतो, त्यालाही देखील मार झालेला आहे. आणि ते सामान घेऊन आमच्यावर रायटिंग चालू केली त्याही.
काय टाका वगैरे?
टाके भरपूर आहेत. या हातावर दोन ठिकाणी एनजीओ आहे, 15 टाके आहेत. डोक्यावर मार आहे, हातावर अंगठी आहे, पायावर मार आहे. ऑफिस प्रशासनाने एकच विनंती माझी का मला न्याय द्यावा, कारण माझी मुलं लहान आहेत.
प्रशासनाकडून आपलं काय म्हणणं असणार?
आणि तर मला वेपन याच्यासाठी हवंय का मी दोन जणांना I witness होतो मर्डरच्या याच्याने. सूत्रधार जे आहेत रोहित शिंदे आणि जयेश भामरे हे दोघं जण आहेत. बाकीचे नावं मी पुढे स्टेटमेंटमध्ये सांगेन, कारण नावं मला माहिती नसल्यामुळे.